Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवितात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. मित्रांनो, आज आहे सहा मार्च. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. सहा मार्च हा दिवस घाना हा देश स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये मराठीतील श्रेष्ठ नाटककार आचार्य अत्रे यांनी श्यामची आई हा चित्रपट पडद्यावर आणला होता. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जगप्रसिद्ध खजुराहो मंदिर समूहाच्या सहस्राबादी सोहळ्याचे राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दोन हजार साली शहर निर्वाह भत्ता सी सी ए, महागाई भत्ता डी ए आणि घरभाडे भत्ता एच आर ए म्हणून मिळणारी रक्कम करपात्र असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केले होते. अठराशे एकोणसत्तरमध्ये दिमित्री मेंडेलिव्हने मूलभूत घटक पदार्थांची आवर्त सारणी प्रकाशित केली होती. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये अशोक पटेल यांचा जन्म झाला. ते भारतीय क्रिकेट खेळाडू होते. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्वाध्याय परिवाराचे संस्थापक पांडुरंग शास्त्री आठवले यांची टेम्पलटन पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. कर्तबगार प्रशासक स गो बर्वे यांची आज पुण्यतिथी आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मायकेल अँजेलो नावाचा संगणक विषाणू पसरण्यास सुरुवात झाली होती. एकोणीसशे पासष्टमध्ये देवकी पंडित यांचा जन्म झाला. त्या प्रसिद्ध गायिका आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इराण व इराक यांच्यात सीमा प्रश्नावर संधी झाली. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये शौकत अझीज यांचा जन्म झाला. ते पाकिस्तानी राजकारणी होते. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जॉर्जी मॅक्सी मिलानोव्हिच सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष झाले. चौदाशे पंच्याहत्तरमध्ये मायकेल अँजेलो यांचा जन्म झाला. ते इटालियन शिल्पकार आणि चित्रकार होते. त्यांचा मृत्यू अठरा फेब्रुवारी पंधराशे चौसष्टमध्ये झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चाळीसमध्ये रशिया व फिनलँडमध्ये शस्त्रसंधी झाली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रसिद्ध कादंबरीकार रणजित देसाई यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. रणजित देसाई हे प्रसिद्ध मराठी कादंबरीकार होते. त्यांच्या ऐतिहासिक कादंबऱ्या विशेष प्रसिद्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील श्रीमान योगी आणि थोरले माधवराव पेशवे यांच्या जीवनावरील स्वामी या कादंबऱ्यांना मराठी साहित्य विश्वात मानाचे स्थान आहे. अठराशे चाळीसमध्ये Baltimore College of Dental Surgery हे पहिले दंतवैद्यकीय महाविद्यालय सुरू झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये विख्यात गझल गायक जगजीत सिंग यांना मध्य प्रदेश सरकारतर्फे दिला जाणारा लता मंगेशकर पुरस्कार जाहीर करण्यात आला. आजच्याच दिवशी दोन हजार साली नारायण काशीनाथ लेले यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते कृष्ण यजुर्वेद शाखेतील वेदमूर्ती होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सतीश वागळे यांचा मृत्यू झाला. ते हिंदी आणि चित्रपट निर्माते होते. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये रामभाऊ म्हाळगी यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक, जनसंघ या राजकीय पक्षाचे महाराष्ट्राचे पहिले सरचिटणीस आणि विधानसभेतील पहिले आमदार तसेच भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राचे पहिले प्रादेशिक अध्यक्ष होते. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये गो रा परांजपे यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते मराठीतील आघाडीचे विज्ञान प्रसारक, नामवंत शास्त्रज्ञ, रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे पहिले भारतीय प्राचार्य होते. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.